श्रीराम समर्थ. सद्गुरू चरित्र अध्याय 18. परमार्थ वाचन सादर करीत आहे. एक जीवनाला दिशा देणारे, आध्यात्मिक उन्नतीसोबत आर्थिक समृद्धी देणारे मार्गदर्शन, गुरुचरित्राच्या 18व्या अध्यायावर आधारित. प्रस्तावना. आर्थिक अडचणी, नोकरीत अपयश, व्यवसायात तोटा या सर्वांचे मूळ काही वेळा आपल्याला न समजणाऱ्या कारणांत असते. अनेकदा आपण मेहनत करतो, पण तरीही समाधान मिळत नाही. अशा वेळी आपण निराश होतो. पण अध्यात्म आणि परमार्थ आपल्याला या अडचणींवर अंतर्मुख होऊन उपाय देतो. श्री सद्गुरू चरित्र या कालातीत ग्रंथाचा अध्याय 18 हेच शिकवतो की आर्थिक अडचणींचा खरा उपाय बाहेर नसून आत असतो. कथासार. ब्राह्मणाची कथा. या अध्यायात एक गरीब, दुःखी ब्राह्मण आपल्या कुटुंबासह फार हलाखीत जीवन जगतो. त्याला ना संपत्ती, ना प्रतिष्ठा, ना समाधान. तो खूप प्रयत्न करतो, पण यश मिळत नाही. शेवटी तो श्रीगुरूंच्या चरणी जातो. त्याची श्रद्धा आणि सेवा पाहून गुरु त्याला ज्ञान देतात. पूर्वजन्मीचे कर्म आणि आताच्या श्रद्धा, सबुरीने केलेले परिश्रम हे एकत्र आले तर चमत्कार घडतो. गुरु त्याला एका औदुंबर वृक्षाजवळ जाण्यास सांगतात आणि तिथे खजिना मिळतो. त्याचे जीवनच बदलते. तो केवळ श्रीमंतच होत नाही, तर धार्मिक, सन्मानित आणि समाधानी देखील होतो. या कथेतील आर्थिक दृष्टिकोन. ही गोष्ट फक्त एका खजिन्याची नव्हे, ती मनाचा खजिना उघडणारी गोष्ट आहे. खाली आपण पाहूया की या अध्यायाचा नोकरी, व्यवसाय व आर्थिक जीवनावर कसा प्रभाव पडतो. 1. पूर्वकर्म आणि आत्मपरीक्षण. अनेकदा आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही कारण पूर्वकर्माचे परिणाम असतात. पण याचा अर्थ असा नाही की आपण हात टेकावे. या अध्यायात आपल्याला शिकवले जाते की भूतकाळ सुधारता येत नाही, पण वर्तमान सुधारता येतो. अर्थ, आज आपण प्रामाणिकपणे काम करतो, योग्य निर्णय घेतो, नैतिकतेचा मार्ग ठेवतो, तर आपल्याला भविष्यात त्याचे चांगले फळ नक्कीच मिळते. 2. श्रद्धा आणि सबुरीचा चमत्कार. आजच्या काळात लोक त्वरित यश शोधतात, पण श्रीगुरूंनी सांगितले, श्रद्धा आणि सबुरी हाच खरा मार्ग आहे. अर्थ, व्यवसायात किंवा नोकरीत धीर, संयम आणि गुरु मार्गदर्शकावर श्रद्धा ठेवली तर अडथळेही मार्ग होतात. हे मानसिक सामर्थ्य वाढवते आणि निर्णयक्षमतेत सुधारणा करते. 3. गुरुकृपा म्हणजे अंतर्ज्ञान जागे होणे. गुरूंनी ब्राह्मणाला खजिन्याचं स्थान दाखवलं. हे खरं तर गुरुच्या कृपेने झालेलं अंतर्बोध होतं. अर्थ, एखाद्या गुरुकडून किंवा आंतरिक शांतीतून आपल्याला योग्य मार्ग सापडतो. उदाहरण, योग्य व्यवसाय निवडणे, बदलत्या काळात नोकरीत नवे कौशल्य आत्मसात करणे ही गुरुकृपा आहे. 4. सेवा व नम्रतेने प्राप्त होणारे यश. ब्राह्मण श्रीगुरूंची सेवा करतो. कोणताही अहंकार न ठेवता तो मार्गदर्शन स्वीकारतो. अर्थ, व्यवसायात, नोकरीत नम्रता, सहकार्य, प्रामाणिक संवाद आणि शिस्त ही तत्त्वे आर्थिक समृद्धीची पायरी ठरतात. 5. अदृश्य शक्तीवर विश्वास ठेवणे. अध्याय सांगतो की जे दिसत नाही तेही असते. आपल्याला नेहमी सर्व उत्तरं आपल्या डोळ्यांसमोर दिसत नाहीत, पण अंतर्ज्ञान व मार्गदर्शनावर विश्वास ठेवल्यास वाट मोकळी होते. अर्थ, आर्थिक संकट असो वा नोकरीचा अंधार, गुरूंच्या उपदेशावर विश्वास ठेवल्यास मानसिक शांती येते, ज्यातून चांगले निर्णय घेतले जातात.
निष्कर्ष: काय फायदा होतो? आर्थिक दृष्टिकोन स्पष्ट होतो, धैर्य व संयम येतो, आत्मविश्वास आणि प्रयत्नात सातत्य निर्माण होतं. गुरुचे मार्गदर्शन योग्य दिशा देते. समाधान व समृद्धी यांचा समतोल मिळतो. अंतिम विचार: यश फक्त बाह्य कष्टाने नव्हे, तर आंतरिक स्थैर्याने मिळते. श्री सद्गुरू चरित्राच्या या अध्यायातून आपण शिकलो की समृद्धी ही फक्त पैशांत नसते, तर शांती, श्रद्धा, संयम व गुरुकृपा ह्यात असते. जेव्हा हे चार तत्व आत्मसात होतात, तेव्हा कुठल्याही आर्थिक अडचणीवर मात करता येते. हा अध्याय केवळ ऐकण्यासाठी नसून जिवंत अनुभवण्यासाठी आहे. परमार्थ वाचन यूट्यूब चॅनेलवर आपण अशाच अर्थपूर्ण निरूपणांसोबत भेटूच. आपल्या जीवनातील आर्थिक प्रवास अधिक दृढ, शांत व समृद्ध होवो, हीच सदिच्छा. श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्री स्वामी समर्थ.